भाजपचा गमछा गळ्यात घालता संतोष धुरींची आगपाखड, म्हणाले, rajthackeray पूर्णपणे सरेंडर झालेले आहेत. उद्धव ठाकरेंनी मनसेचा ताबा घेतला आहे. rajthackeray साहेबांनी हिरवं रक्त असलेल्या लोकांशी युती केली आहे आणि या लोकांनी मनसेचा पूर्णपणे ताबा घेतला आहे. rajthackeray यांनी आमचा पक्ष त्यांच्यासमोर पूर्णपणे सरेंडर केलेला आहे, असं वक्तव्य मनसेचे माजी नगरसेवक संतोष धुरी यांनी केलेलं आहे. संतोष धुरी यांनी मंगळवारी मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केला आणि यावेळी गळ्यात भाजपचा गमछा घालून त्यांनी पहिल्याच पत्रकार परिषदेत rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात टीकेची तोफ डागली. मुंबईत मनसेला 52 जागा सोडलेल्या दिसत आहेत, मात्र यापैकी 7 किंवा 8 सीट निवडून येईल की नाही याची शाश्वती नाही. उद्धव ठाकरे गटाने आम्हाला पाहिजे त्या सीट दिलेल्या नाहीत. उलट ज्या जागांवर ठाकरे गटाकडे उमेदवारच नव्हते किंवा ज्या ठिकाणी त्यांच्या विद्यमान नगरसेवकाचे नाव खराब झाले होते अशा जागा ठाकरे गटाने मनसेला देऊ केल्या. माहीम, दादर, वरळी, शिवडी, भांडूप या मराठी माणसांचा टक्का जास्त असलेल्या भागांमध्ये मनसेला एका जागेवर बोळवण करण्यात आली. ठाकरे गटाने त्यांना ज्या सीट सोडायच्या होत्या त्याच मनसेला दिल्या, असंही संतोष धुरी यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.